नमस्कार मित्रांनो, माझं नाव ROSHANI FULZELE. कविता हा खरंच किती मस्त प्रकार आहे ना. म्हणजे कधी कधी आयुष्य कविता करायला इन्स्पायर करतं, तर कधी कधी कविता आयुष्य जगायला. अशाच आशयाला जाणारी आणि बाई पण अतिशय सुंदर रेखाटलेली कविता महाजन यांची एक कविता मी तुमच्या पुढा पुढे आज सादर करते आहे. मला खात्री आहे प्रत्येक स्त्री ह्या कवितेमधल्या कुठल्या तरी ओळीवर स्वतःला रेझोनेट करणार आहे, शोधणार आहे आणि सापडणारही आहे. अखेरपर्यंत सोबत राहा, कारण कवितेचं नावही आहे अखेरपर्यंत. बाई घाबरते. बाई घाबरते एकटं बिकटं राहण्याला, अंधाराला, लख्ख झगझगीत उजेडाला, अनोळखी व ओळखीच्याही परिसराला. बाई घाबरते दुपारी वाजणाऱ्या दाराच्या बेलला, रात्रीच्या फोनला, कधीही न वाचलेल्या तारेला. बाई घाबरते बाजूनं जाणाऱ्या कोणत्याही पुरुषाला, सासूला, नवऱ्याला, मुलाला, पालीला, झुरळाला, उंदराला. बाई घाबरते. बाईला हवी असते सुरक्षितता, आधार, टेकू कशा ना कशाचा बाईपणा टिकवण्यासाठी. बाई विखरून ठेवते बाईपण लाख गोष्टींमध्ये आणि जपत बसते पुन्हा ते कुंकवापासून तर गर्भाशयापर्यंतचे एवढे तेवढे तुकडे, क्षमतांच्या फटी बुजवणारे. भयाच्या लयीत थरथरत क्षीण दुबळी होत जाते बाई. बंद करते साऱ्या खिडक्या तावदानं, बंद करते वारे वावदानं, पाऊस उन्ह, संवेदनांची सारी रंध्र बंद करते. बाई घाबरते. बाई घाबरते स्वतःच्या कोंडून न ठेव ठेवता येणाऱ्या मनाला, उधाणून उसळणाऱ्या देहाला, मेंदूच्या विचार करण्याच्या क्षमतेला. बाई घाबरते अखेरपर्यंत स्वतःला. कशी वाटली? अभिप्राय नक्की कळवा.